बाई, ह्याला पाणीच घातलं नाहीये वाटतं. हा, बघ आता.
म्हणूनच सुकून चाललं कमले ते झाड.
म्हणजे रोज रोज येऊन आपणच हे कामं करायचे असं झालंय आता.
ऐक ना. ऐक ना कमले, हे फुलं आहे ना रेड कलरचे बर का, आणि तुझ्या केसाला ना गजरा आहे ना खूप छान दिसन, म्हणजे कसं तो नवरा त्यावर इम्प्रेस होईल.
हा. हा. हो का? हे बघ, एक तर घातलंय मी येल्लो कलरचं.
हा का?
हा.
मला बिलकुल नाही आवडत बाई कमले ते येलो कलरचं.
का ग?
नाही आवडत मला, रेड कलरचा आवडतो मला.
अगं, येल्लो म्हणजे शांततेचं प्रतीक असं असतं ते.
अय्यो.
हो, म्हणून तर मी येल्लो घातलंय का तर नवरा थोडा शांत होईल नाही का?
हा हा, त्याच्यामुळं.
नाही तर लय बडबड बडबड करत असतं बघावं तेव्हा.
रोज काय भांडणं टंडणं होते का ग तुमचे?
होतात भांडणं तंडणं काय व्हायला, त्याला काय काम आहे.
आणि फोनवर मोबाईलवर तर लय गुलू गुलू करते मग, कुचू कुचू.
तो लांब असेल ना की तेवढाच गुलू गुलू बोलतो, आणि जवळ आला ना की मग असा खेकसत राहतो नुसतं अंगावर.
हा का? तू पण तर प्रेमाने बोलत जाय ना मग थोडंफार त्याच्याबरोबर.
तुझं तर लय चांगलं चालतं का नवऱ्याबरोबर?
चांगलं चालतं ना माझं मग.
लय खुश दिसतेस, काय भानगड काय? हारबीर केला की काय तुला नवऱ्याने?
केलं.
केला?
हा, भारी हार केला मला मग.
हम्म. मला पण आता तो बोलतोय बांगड्या करायच्यात म्हणून.
हा का?
हम्म.
बाई, आणि सोनं तर किती महाग झालं आता.
हम्म. बघ आता बरोबर लागलंय का?
हो, बरोबर लागलं, छान दिसतं.
नवरा गजरा आणत नाही ना म्हणून.
हम्म.
ओ बाई, मला ठेवता का?
ठेवता का म्हणजे?
हा, ठेवता का मला? ठेवून घेता का?
अरे पण पूर्ण वाक्यात तर बोल.
कामाला, कामाला.
हा, मग असं म्हण ना.
कामाला ठेवून घेता बाई मला?
काय काय काम येतं तुला?
मला पुष्कळ काम येतं, तुम्ही जे सांगता ते काम येतं मला.
बरं, आमच्याकडे बघ एवढी झाडं वगैरे आहेत, त्याची सगळी छाटणी करायची, त्यांना पाणी द्यायचं.
हा.
बघ अशी फुलं वगैरे सुकलेली असेल ना तर ते अलगद काढायची, खेचाखेची नाही करायची हा, बिलकुल पण.
हा. नाही नाही.
आमचं झाडांवर खूप प्रेम आहे बघ.
हो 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 हो.
मग कुठून आले हो तुम्ही?
हा, ते काय खालच्या वाडून आलोय मी.
कुठून आले?
बर.
आणि कुणी येत?
बाई, नटले तुमच्यासाठी, हो नटले तुमच्यासाठी दिलबरा, विडा रंगला ओठी राजसा, विडा रंगला ओठी, हो नटले तुमच्यासाठी.
हा.
बाई, आपल्याला गाणी पण येतात, मनोरंजन आहे.
अहो पण हे आमचा बंगला आहे, इथे तुम्हाला देखरेख करायची आहे बंगल्याची.
हो.
आमचा स्टुडिओ नाहीये गाण्याचा, तुम्ही गाणी बोलायला लागले.
कमले, तुला तर प्रपोज तर नाही करू राहिला नाही हो?
मला कसला प्रपोज करतोय तो? माझा नवरा कसा आहे माहिती आहे ना, कडक.
गा ते माहिती, पण गाण्याचं तुलाच पाहून म्हणून राहिला, तुझ्यालाच फिदा दिसतं ना त्यो.
हम्म. आता मला एक सांगा, तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे शेतीचं काम करायचा?
मला खूप वर्षाचा अनुभव आहे, पण एक मिनिट ऐकून घ्या.
हा.
ही कोण येऊ बाई?
ही माझी लहान बहीण आहे.
लहान बहीण आहे का?
हो.
हा, बहिणी आम्ही सख्या.
चांगली दिसते जरशी.
हो, काय म्हंटला तुम्ही?
काय नाही, काय नाही.
हा.
कामाला ठेवता ना मग?
बरं, पगाराचं काय?
पगाराचं काय, तुम्ही ते देता ते घेईन.
अगोदर किती होता तिकडे?
तिकडे मला 10, 20, 50 होता.
बरं, आता ही शेत जमीन बघा सगळी सुकलेली आहे.
मम्मी, मला कॉलेजला जायचंय.
ये बाळा, चाललीस तू?
हम्म.
बरं, ते तुला जातानाची गाडी खर्च घेतलास का कपाटामध्ये ठेवलेला?
हो. हे कोण?
बर.
हा नवीन गडी येतोय कामाला उद्यापासून.
गडी ठेवणार आहे कामाला मला इथं.
कामासाठी. हो,
अगं इथलं जे काम आहे ना त्याच्यासाठी ते नवीन आले ते विचारत विचारित तर म्हटलं राहा मग नाही का इथं कामाला.
मालकीन बाई, तुमची पोरगी काय?
हा. हो, माझी पोरगी आहे.
लय गोड असे बर का.
ओ, हात नका लावू पोरीला आमच्या.
ए हात हात नसतो लावायचा पोरीला, लांबून बोलायचं असतं.
हम्म, हम्म.
हे काय असं?
काय होतंय त्याला?
आम्हाला नाही आवडत कुणी हात लावलेला.
ओ, तुम्ही गडी आहात ना तर गडीप्रमाणेच राहा, ठीक आहे?
कामाला आहे. हा हो हो, गाडीप्रमाणेच राहतो.
हा तेच. आणि हे गाणं बिणं बंद करा, नाही तर आहे ती पण पाखरं ओढून जायची इकडून.
हा असं कधी गाणं
चिमणी माझी उडून गेली, हिने लावलेली माया आता वायाला गेली.
ओ
चिमणी माझी उडून गेली.
गेली. अगं काय तू,
आता लावलेली माया काय
तुमची बहीण आहे ना? नक्की सरकलेली दिसत
तिला गाण्याचा शौक आहे.
मला आवडतं गाणं.
हा.
यांचा आवाज भारी पण.
हा हो, अजून एक गाणं म्हणा ना.
हो
हा आज का काय का बाईलाच मूडमध्ये दिसत आहेत काय तुमची बहीण आहे
अजून एक गाणं, अजून एक गाणं.
हो हो, ती गाण्याची फार शौकीन आहे, तिला खूप
ना? हा
मला खूप गाणं आवडतं.
आवडतं.
कोणतं म्हणू मग?
हिला गाण्यात इंटरेस्टच नाही, हिला येड आहे.
कोणतं म्हणू मग कोणतं?
कोणतं म्हणा, भारी भारी म्हणा ना गाणं म्हणा ना, मला लय आवडतं गाणं.
हा काय म्हणले? गाणं म्हणू?
हा भारी गाणं.
काय गं?
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, या या पारूला, या येडीला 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 येडीला.
असं कोणतं गाणं आहे?
हो, ती काही येडी नाहीये.
असंच गाणं आहे. अहो ते गाणे चाले आमची तशी नवीन आहेत गाणे.
अगं ताई तुझ्याकडे पाहून म्हणते तो गाणं
माझ्याकडे कसा बघून म्हणेल तो?
आता म्हणे येडीला येडीला येडीला.
तुला आवडतं म्हणून बोलू लागलाय तो.
हा.
बरं ठीक आहे, तुला उशीर होतोय तुझा.
हा, मी जात.
ठीक आहे, आम्ही बघतो. बरं पगाराचं काय आता?
पगार तर तुम्हाला बाई सांगितलं ना, 10 20 70, 10 20 50.
काय जमणार नाही. सकाळी 10 ते 6 ड्युटी करायची, तुम्हाला 8,000 पगार मिळणार.
8,000
हो, 8,000.
हो,
महिन्याला जातो ना भाई.
हो, महिन्याचाच पगार असतो, मग मासिक वेतन.
महिन्याचाच पगार असतो ना तो. आठ. ए बरं जाऊन दे ताई, एक काम कर, 300 रुपये रोज ठरवून टाक, सगळं काम करते ताण जाईन ना आपला येडे.
नको ग, ते 8,000 ठीक आहे, ते जास्त होतं.
आणि हा वय
बरं बरं बाय करीन.
बरं मी काय बोलत होते,
ठीक आहे चला.
हा
तुम्हाला काय पिण्या खाण्याचं तंबाखूचं काय व्यसन नाहीये ना?
नाही, तांबाखू बिंबाखू खात नाही, पण कधी मध्ये एखाद्या वेळेस दारू पिलो तर.
हा हा, एक लक्षात ठेवा, हे कुंपण एक हे कुंपण आहे ना, आम्ही आत्ताच बांधलेलं आहे.
हे हे घेता काय?
हा
इथं मला पिचकारा बिचकारा नाही पाहिजे पाण्या बिण्याच्या, अगोदरच सांगते, गुटक्याच्या.
ओ
व्यवस्थित काम करायचं.
नाही बाई, मी मावा बिवा काही खात नाही मी.
थांब का. आणि माव्याच्या पुढ्या बिड्या नाही ना खिशात?
व्हेरी गुड.
सांगितलं ना तुमच्या बहिणीला.
ते तशीची माझी बहीण.
ठीक आहे, हे बघा, हे सगळं आमचं शेत वगैरे आहे इकडं.
हा
इकडे पाणी वगैरे सगळं व्यवस्थित घालायचं आहे, ठीक आहे?
हा हा घालून देईन बाई.
प्रत्येक ठिकाणी, हा प्रत्येक ठिकाणी पाईप वगैरे सगळे टाकलेले आहेत, ठीक आहे? फुलांची व्यवस्थित निगा वगैरे राखायची आहे तुम्हाला.
तुम्ही जसं म्हणता तसं घालून देईन बाई मी त्याला पाणी.
हा हा, नुसती गाणी बोलत राहायची ना, काम पण करायला शिका.
हा हा हा
हे कोबी आहे, हे पण. बरं तुम्ही उद्यापासून येणार, आजपासून येणार?
नाही तुम्ही का ठेवता मला?
आम्ही आजच ठेवितो तुम्हाला जेवून खाऊन
हा हा जेवायला
सगळं दिन.
3 वेळा नाही, 2च वेळा. मटन बिटन आम्ही करत नाही, आम्ही शाकाहारी आहोत. हो, भाज्या लावलं तुम्हाला दिसत नाही का?
शाकाहारी बाई मी वांगा झालो मग काय करायचं?
ते पेमेंट झालं का तुम्ही बाहेर खा, आमच्याकडे नाही चालत.
बरं चला येऊ का?
हम्म.
हा ये.
द्या कामाला लागा.
हा, कामाला लागा.
हा
हा लागतो ना कामाला.
हम्म.
ए तू ती दुसरी तर लई चापली दिसत ती पांढरी मला. हा कशी फुलं फेकी ती, कुठं काय करते, आईला लई दिसत काय ना ती. चालू हा आईला पाणी द्यायचं काय नव्हतं, ठिबकने पाणी देऊ बेस्ट पैकी.
ऐक ना ताई, आपल्याला ना कामाला गडी लय भारी भेटलं बरं का.
हा. हा बरं ऐक ना, तू एक काम कर, घरातली सगळी कामं झालेली आहेत आपले, जरा आहे ना तो काय काम करतो की नाही करतो जरा बघू नये जरा त्याला.
हा हा हम्म. हा का, फुकटचा पगार द्यायचा त्याला?
हा हे राहू दे, हे जा, तू काल बडबड करत होता, असं नको की काम चुकारपणाने फुकटचा पगार त्याला द्यावा लागेल.
बरं ठीक आहे, ठीक आहे, चल मग 2 मिनिटात येते मी, थांब तू.
हो हो.
तू कर पाहू का. ए बंट्या,
काय रे मालकीन बाईच्या बहिणी,
कामाला ठेवलं मालकीन बाईच्या बहिणी, कामाला ठेवलं का कशाला ठेवलं तुला आम्ही? हा
कोणी ठेवलंय? तुम्ही नाही ठेवलं मला, तुपल्या बहिणीने ठेवलंय हा मला.
माझ्या बहिणीने ते ठेवलं ना तुला.
हा
अरे माझ्या बहिणीने ठेवलं तुला, पगार देते तुला, जेवायला देते तुला, सगळं काय देते, आणि तू काय करतो, झोपा घेतो का?
हा हा तुला काय करायचं? तू आपल्यावर वॉचमन मिळून ठेवली का काय तुपल्या बहिणीने मला?
मग तिने तर मग माझ्या बहिणीने सांगितलं तो काय करतो पाहू नये म्हणून.
त्या मालकीन बाईनी काय नाही पडलो होतो आता, दमलोय मारण्याचं काम केलंय लय मोठं.
अरे रे बाबा,
हे इथून तिथून तांबाटे भरले ठिबकनी, तिकडे ते गवत काढलंय, काँग्रेस उपटीलंय.
कुठं तर वडला दिसना काय व्हायना.
हे काय हे दिसना काय पाय घे बाजूला. ती मालकीन बाई बोलन मला, ती म्हणे तोच तुडीला का काय?
म्हणजे माझ्याच बहिणीचं सगळे वावर आहे, तुम्हालाच बोलतो का उलटा?
पगार तुम्ही बहीण देणार आहे, तुम्ही थोडं देणार आहे मला, मी तिचं ऐकणार आहे.
मीच तुला ठेवून घेतलं, मीच तुला ठेवून घेतलं पहिले.
हा नाही नाही, मी तुमच्याकडे नाही ठेवलं, मी मला त्या बाईने ठेवलेलं आहे, तुमच्या बहिणीने.
मी अरे येड्या, मी तिला हा म्हणले ठेव म्हणून तुला, म्हणून तुला ठेवलं इथं, नाही तुला कोण ठेवतं इथं?
हा असं का? हा हा झालं का स्वयंपाक झाला का?
हा स्वयंपाक झाला का? ठीक आहे, मी सांगते ना तिला झोपला होता म्हणून.
भूक लागली मला.
तू कमून
तिला सांगू नको तसं. हा हा
कमून नको सांगू,
मग तुला मी आवडतोय ना, मग काय आला सांगतीस?
तुला काय माहित तुम्हाला आवडतो.
मग तो फुलं नाही टाकले का मग आपल्या तिथं अंगावर मोगा कामाला आलतो तवा?
मग अजून टाकीन त्यावर फुलं. हा घे घे.
अयो
हा तुला बायको बिको आहे का रे? लग्न बिग्न झालं का रे तुझं?
हो नाही ना अजून मग आपल्याला लग्नच नाही झालं.
नाही हा का?
नाही ना झालं. हा हा
अरे तू अर्धा म्हातारा झाला ना, केस पिकले ना तुये.
मग आपल्या म्हणते लय लहान आहेस तू अजून. मग आपल्या लय जीव लावती मला.
हा का, जीव लावती होय?
हा लय लहान आहे म्हणते तू अजून, अजून नाही वयात आलेला तू, लग्नात नाही आला.
अर्धा पिकला नाही
कुठं अजून पिकलोय मी?
हे काय केस बिस आहे?
चांगला आहे मी अजून. उगाच तू माझ्यावर फिदा व्हायला लागली काय मग?
म्हणून नको माझ्या बहिणी नको सांगू बरं का.
असं
तिला नको सांगू बरं का.
मग तू आपल्या संग करते काय लग्न?
पाहिन ते पाहिन ना.
हा तुला इष्टी आहे का पण जरा?
अरे माझ्या इष्टीवर टपतो काय तू?
अरे मग आता तू का अशी अशी असं करायला म्हणलं कसं काय करू?
हम्म, बरोबर.
मग ही सोय लागली पाहिजे ना पुढची. हो.
लागन ना मग.
लागल ना?
लागन.
अरे वा, मग केव्हा करते लग्न?
जाऊन तुला भाकरीची सोय करते तुझी.
हा.
पण आपला जो मॅटर आहे ना दोघांचा, तिला सांगू नको बरं का.
हा. नाही नाही.
हा, येऊ का?
पैसे आहेत का तुपल्याकडे?
देईन तुला मी पैसे.
देशील ना? अरे वा, आयला लय चालू सध्या राव ही मालकीण दुसरी मालकिनीची होई ना. काय नखरा दाखवती, काय चक्रा मारती.
आता लय दिवस झालं घर नव्हतं उघडलं, पण आता उघडलंय. एकदा स्वच्छता करून घ्यावं लागेल, बघावं लागेल एखादा गडी गावात फिवात भेटतोय की नाही गावात.
ऐ, इथे. तू इकडे राहतोय का?
हा, इथं राहतोय.
हा, तर तुम्हाला एकदम असं परफेक्ट सांगशील का?
काय?
तू त्या बंट्याला ओळखीतो का रे?
काही कांड केलं काय म्हणते?
हं?
का काही काम होतं काय?
हा, कामच होतं त्याचे, त्याला शोधत आहे मी त्याच्या.
हा का?
हो, कारण त्याच्या नावची ना कंप्लेंट आलेली आहे माझ्याकडे.
हा हा, किती दिवस झाले येऊन?
कंप्लेंट येऊन मला ते माझ्याकडे 8 एक दिवस झाले.
हो का?
हो, तो सापडतच नाही.
ते जरा बकराईची तरच आहे पण.
त्याने ना एक जणाच्या आहे ना 25 कोंबड्या चोरलेले.
ओयो, अहो मागच्या आता 25, मागच्या वेळेस टेम्पोच नेलता चोरून कोंबड्याचा, रस्त्याने चाललेला.
कोणत्या? तो बंट्या?
हा, भांट्यानी. त्याला अख्खं गाव वैतागलंय, गाव नासून ठेवलंय त्यांनी.
हा ना? नाही, त्याच्या अगोदरच्या भरपूर केसेस आहे आमच्याकडे.
हा,
पण तो आहे ना वेळेत गवसत नाही हो.
ते गवसत नाही म्हणजे इथून टीप देतात घरी, इथूनच सांगतात गावातून.
पण आता मी तुला विचारलं, मग आता तू लगेच फोन करून सांगशील का?
नाही राव, मी कायला सांगू, मला काय करायचं सांगू, मी त्याच्या जवळचा माणूस नाही.
हे बघ, जर त्याला जर कळालं तर मग तुला लावण्या जोडीला.
चालते.
तुझं नाव काय?
माझा अमोल.
अमोल आहे काय?
हा, ऐकलं असेल का हो नाव?
बर. काय तसं आमच्या अजून यादीला आलं नाही तुझं नाव.
म्हणजे का मी तुम्हाला तसा गुन्हेगार वाटतो काय?
नाही नाही, काय होतं माहिती आहे का, आमच्या काही यादीला नाव आलं तरच आम्ही ओळखतो ना.
असं आहे का?
हा, असं.
नाही, मला वाटलं ओळखत असताल तुम्ही.
बरं, मग कुठे भेटेल तो?
चला घर दाखवतो.
हा, त्याच्या घरी का?
हा, पण माझं नाव नाही आलं पाहिजे मध्ये.
अरे बाळा, तुला निर्दोष सोडेल मी, घाबरू तुझं ना.
कसं आहे माहिती का, आमचा गावचा प्रश्न असतो.
नाही, या कानाच्या कानाला होऊन जाणार नाही.
हा
मी डायरेक्ट एंट्री मारतो, डायरेक्ट पकडतो त्याला.
हा, चला.
टेन्शन नाही, पण तू मला बोटाने दाखव का इथं येतो.
हा, कसं असतं गावचं शेवटी प्रश्न राहतो ना.
हां, मग बघ त्याला. मग बघ कसं त्याला बर्फाच्या लादी झोपितो मस्त पैकी.
असा चोपा की त्यांनी खाल्लेलं सगळं बाहेर जाईल.
बाहेरच काढायचं.
आणि उद्या रविवार असल्यामुळं तो काहीतरी आज प्लॅनिंग करीत असणार, तुम्हाला त्यामुळे 100% सापडणार.
हा ना.
आणि विशेष पुन्हा गावातली जत्रा आहे उद्या.
हा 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 हा,
बरोबर का बकरा सापडतोय तुम्हाला?
बरोबर आहे. आज कोंबड्या नेल्या, उद्या बोकडे नेईल.
हा, त्यामुळे ना ती शनिवारी कुठंच जात नाही.
हां, नाही का?
कुठं गेला तर शनिवारी इथं येतोच.
बर.
त्याची मित्र कंपनी ती येते खायला.
हो का?
हो.
बरं मी काय म्हणतो अमोल, तो इथंच राहतोय का?
हा. हा इथंच राहतोय आणि त्याचं घर नाही ते स्वतःचं, कामाला येतो तो.
कामाला आहे का?
हा.
बरं चल बरं माझ्याबरोबर चल.
नाही तर जाऊन द्या तुम्ही जा साहेब, कशाला नेता मला?
चल ना, मी आहे ना, तुला काय करायचं? पोलीस संघ तू येतो कशाला?
तुम्ही असल्यावर साहेब मी नाही कुणाला भेट.
नाही आम्ही चांगले चांगले हा घाबरायचे आमच्या पुढं.
चला. हो का?
मग तो कुठून आला बंट्यान बुंट्या?
साहेब हे घर आहे त्याचं, इथं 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 राहिलाय तो.
ये इथंच राहतोय का? चला, कोण आहे घरामध्ये? आहे का कोणी?
कमले, पोलीस आले का बाहेर? काय झालं साहेब?
काय झालं?
हे घर कोणाचं आहे?
नमस्कार. नमस्कार.
आमचंच आहे.
तुमचंच आहे काय?
हो.
तुम्ही कोण?
आम्ही दोघी ना सख्या बहिणी आहे आणि सख्या जावा पण आहे.
हो.
म्हणजे दोघी बहिणी सख्या जावा
हा.
हो.
आणि तुमचे नवरे
गेले.
गेले ते.
कधी
अहो म्हणजे कामाला गेले.
कामाला गेले ते.
हा.
कामाला गेले काय?
हा.
हो हो हो.
ते आम्हाला वाटतं वरती गेले काय.
नाही नाही, वरती.
काय साहेब?
वरचं तिकीट निघलं असलं तर?
अहो साहेब असं बोलू नका.
तुम्ही असं कसं काय बोलता आम्हाला?
मग तुम्हीच म्हणलात गेले.
गेले म्हणल्यावर मग काय दुसरं काय आलं का त्याच्यामध्ये?
आणि तुम्हाला पोरं सोरं
हाय की मला एक मुलगी आहे.
मला काय नाही अजून.
यांना
हम्म.
किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला?
माझ्या लग्नाला का 10-12 वर्ष आले.
तुमच्या लग्नाला 10-12 वर्ष झाली म्हणते.
हो.
मग तुम्हाला पोरं सोर काहीच नाही का?
काहीच नाही अजून.
नाही.
काय
आता नवरा नसल्यावर कसं काय होतील पोर सोर?
अहो तिचं पाळणा उशिरा असेल.
पाळलं म्हणजे?
पाळणा म्हणजे पोराचा पाळणा उशिरा असेल हो.
म्हणजे कोणाचा असं गॅप गॅपने नसतो का हो? हा तसं.
हा तसं.
काय ते रे, आम्हाला नाही माहिती, आमच्या कायद्यात नाही असं काही माहिती आम्हाला.
नाही.
नाही नाही
हा का?
म्हणजे प्लॅनिंग उशीर असेल त्यांची.
हा, प्लॅनिंग उशीर आहे.
ते काय असं बरं जा असं बरं, आम्हाला काय करायचं त्याच्याशी.
हम्म.
तुमची पोरगी काय करते?
माझी कॉलेजला गेली आहे.
कॉलेज आहे का?
एकच कन्या आहे मला बघा.
एकच
हो हो.
हो.
तेवढ्यावर थांबल्यावर
थांबलं मग किती पोरं व्हायला पाहिजे?
मग आता किती होऊन द्यायचे?
नाही, एक दोन तर पाहिजेलच ना हो.
त्यांचं म्हणणं आलं पोरग बिरग आहे का नाही.
हा हा
बरं बरं, तुम्ही इथे काय कारणाने आलात?
हा. आम्ही असं कारण आलतो, तुम्ही ठेवलाय ना एक.
ठेवलंय ना म्हणजे काय बोलायचं तुम्हाला?
ठेवलं.
अहो ठेवला की मी पाहिलाय.
अहो पण कुणाला ठेवलंय आम्ही? आम्ही नाही कुणाला ठेवलंय.
अहो आम्ही कधी कोणाला ठेवीतच नसतो.
बरोबर बोलला.
अहो महिना झालं ठेवलेला
हा.
तुम्ही त्या काय कुलूप लावून त्याला मध्ये ठेवले, त्याला बाहेर काढा.
कोणाला? कोण नेमकं तुम्हाला म्हणायचं काय साहेब आम्हाला?
त्याला म्हणजे कुणाला?
अहो मी त्याचा तपास केलाय, तो तुमच्याकडच आहे.
कोण?
आणि कुठंच गेला नाही, इथंच आहे तो.
अहो पण कोण तो तरी सांगा.
बंट्या बंट्या
तुम्हाला
बंट्या?
तुम्ही ठेवले ना?
बंट्या.
तुम्ही दोघी नाही ठेवले.
आणि ते दिसतो कसा साहेब मग?
आता काळा जरा का बा.
हा का?
हा, डोम कावळा.
आणि किती फूट आहे?
चांगला 6-7 6.5 फूट चांगला आहे.
मी काय बोलते, आपण तो
हा
आणि जाडजूड आहे चांगला.
गडी,
हा, जाडजूड आहे का?
जाडजूड हा,
जाडजूड पण तो हा का?
दिसायला बी चांगला आहे. हा.
अगं शांती, मी काय बोलते, आपण तो काल गडी ठेवला तो तर त्याच्याबद्दल तर नाही बोलत लोक?
हा, काय माहिती बाई का जो ठेवला ना मी.
काय हा
हा, तिचं म्हणणं आहे की तुम्ही त्याच्याबद्दल तर नाही बोलत ना आम्हाला.
बरं, तुम्हाला ठेवून किती दिवस झाले?
कालपासूनच आला तो आमच्याकडे,
पहिला बी होतो वाटते, काल नाही.
पण त्यांनी बंटीने सांगितलं, परशा बोलला तो आम्हाला.
बंटीने.
खोटं बोलताय तुम्ही, खोटं बोलताय तुम्ही.
खोटं बोललो तू.
तुम्हाला नाव त्यानं वेगळं सांगितलं,
अहो साहेब, आम्ही का खोटं बोलू?
तुम्हाला त्यानं नाव वेगळं सांगितलं ना?
अहो ते परशा म्हणला होता आम्हाला.
नाही, तो बंटे.
हा वय,
हा,
हा,
तुम्हाला काय माहिती बंटे नाव आहे त्याचं?
मग
मी इथलाच आहे.
हा का?
हा, मी सगळ्याला ओळखतो.
गावातलाच आहे ना, या ओळखीतो त्याला.
तुम्ही ओळखत नाही मला?
हा का? ओळखीते बरं का, पण कधी कधी नाही राहत लक्षात.
आणि तुम्ही कायला ठेवलाय तो?
अहो तो कामाला ठेवलं इथं बाग बगीचा सांभाळण्यासाठी, लागवडीसाठी, पाणी बिणी देण्यासाठी.
इसर बोळ आहेत का?
लय गायवाया करत होता की आम्हाला काम द्या मॅडम, काम द्या. म्हणून म्हटलं ठीक आहे चला द्यावा, गरीब आहे म्हणून देऊन टाकलं. खाऊन पिऊन 8,000 महिना.
खाऊ नाही पण आणि पिऊ नाही पण,
हा म्हणजे सगळं करून नाही का साहेब असं?
म्हणजे दोन्ही करायचा का?
हा,
तुम्ही काय कामाला आला मग ते तर सांगा आता.
अहो आता काय सांगा तुम्हाला, तुम्ही ठेवला कशाला तो?
आम्ही ठेवला तो आमच्या कामासाठी, म्हणजे घरच्या.
मग झालं का तुमचं काम?
हा, काम नाही झालं अजून, व्हायचंय, अर्ध राहिलेलं आहे व्हायचं.
हा,
अहो साहेब, पण झालं काय ते तर सांगा.
झालं.
ते तुमच्या डोक्याला
2 दिवसात झालं नाही तुमचं काम?
नाही व्हाय झालं साहेब, तुम्हाला म्हणलं मी नाही झालं.
मग त्याने केलंच नाही का अजून?
अहो त्यांनी काय आता बोलू, तो अहो तो शेतातलं काम
केलं असेल की काम.
अहो शेतातलंच बोलतो.
करतो. हम्म.
तुम्ही पण दुसराच गैरसमज करून घेता.
आम्ही गैरसमज नाही करीत, म्हणजे बोलण्यात ते थोडं हे होतं, मिस्टेक होती नाही का,
हा,
कसे काय मग तुम्ही?
होती थोडीफार चूक.
बरं साहेब, आता लय झालं, तुम्ही काय करणार नाही आलात ते फक्त सांगा आम्हाला.
हं. बरं तुम्हाला एक सांगू का, तुम्ही सख्या बहिणी सख्या जावा.
सख्या बहिणी सख्या जावा.
बरं तुम्ही लय मोठी चूक केली हो. तो ठेवून तुम्ही लय मोठी चूक केली.
म्हणजे
काय झालं साहेब नेमकं?
अहो मी त्याला 8 जण शोधत आहे. हो,
बाई 8 दिवसात काय काय केलं हो साहेब त्यांनी?
त्यानं एक जणाच्या आहे ना 25 कोंबड्या चोरल्या.
अबो,
25 कोंबड्या?
आणि मागच्या वेळेस टेम्पो चोरून नेलता कोंबड्याचा.
हा का?
हा,
बाई बरं झालं रे तू आला रे घेऊन इथं साहेबाला.
तो तुम्हाला तुमच्या दोघीतून एक जणीला घेऊन पळाला असता.
हा का?
काय?
हा काय असं ती दात काढी ती तू? हा, दोन बाया एक पोरगी खुशाल एवढा काळा जर माणूस ठेवला तुम्ही.
अहो चांगला आहे साहेब तो,
का का रे चांगला आहे?
बरं साहेब,
म्हणजे असं काम बिम करायला शेतातले.
हा साहेब, आता याच्यावरती काय तोडगा काढायचा तुम्ही तो काढा. तो मागे आहे ना कांदे खुरपत आहे, मी तुम्हाला तिकडं घेऊन जाते. पण त्यांनी त्याचं नाव परशा सांगितलं होतं. आता तुम्ही समक्ष बघा तो कोण आहे तो. चला चला तुम्ही, चला चला
आम्ही दाखवतो तुम्हाला, चला
बरं चला
आहे, चला.
चला चला,
चला दाखवा आम्हाला, चला.
या या साहेब या.
या साहेब, चला.
हो साहेब आले.
काय सापडलं का?
नमस्ते साहेब.
हा सर, काय आहे माहिती का, यांच्या का कामाला होता तो, म्हणजे कामाला आहे, पण ते म्हणतात तोच आहे का बघा म्हणते तुम्ही.
मग चला तिकडे बघा कोण आहे.
चला हो चला.
चला चला. चल तू पुढं
चला पटपट.
होय रे, तुझ्या नादी लागून मी कॉलेजला पण नाही गेले, इथंच बसले.
मग कसं आहे आपलं हो?
गाणे लय मस्त म्हणतो ना, आवाज लय मस्त आहे तुझा.
दिल मेरा धड़का है एतबार है, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है.
लय मस्त आहे.
है की नाही?
हा.
मग आपण आहे ना पिक्चरला जायचं का आज?
आज पिक्चरला?
हा.
तुझ्यासोबत?
हा चल ना.
चालन.
हा काय होतं त्याला तरी हो.
चालन.
पिक्चर पिक्चर पाहू, चांगलं पॉपकॉर्न खाऊ, खाऊ, मस्त पैकी आईश करू, मग येऊ.
हम्म.
हा.
बरं, कितीत किती जायचं?
त्या 12 ते 3ला जाऊ ना.
बरं बरं चालेल.
का 3 ते 6ला जायचं?
नाही नाही, 6ला नको, मग कॉलेज संपल्यावर परत घरचे म्हणते कुठं गेलती.
हा ते खरंच आहे. पण तू आज कॉलेजलाच गेली नाही रावा?
हा, मग तुझे गाणे एवढे आवडले मग गेलेच नाही.
हा.
म्हणते आणखी एक गाणं म्हण ना.
म्हणून तुला पसंत पडेल का बद्दल गाणं?
हम्म. पडन ना.
लिखने वाले ने लिख डाले, बाबुल के घर छोड़े, हंसता हूँ न दूर जाना ए दिल रे गए थोड़े हो, हंसता हूँ न दूर जाना ए दिन रे गए थोड़े.
मस्त होत.
है की नाही?
पण ते असं विदाई वगैरेच गाणं आहे काय?
हा हा, विदाईचं आहे ते, लग्नाचं गाणं आहे ते.
अजून माझं लग्न नाही झालं.
होईल ना, तू करशील माझ्या संग लग्न?
निक्की.
मम्मी.
काय रे परशा?
काय नाही.
हवालदार धरा त्याला, हवालदार धरा त्याला.
निक्की.
धरा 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 पळून धरा. चांगलं पॅक धरा.
काय हे?
आहे का?
तू कॉलेजला गेली होतीस ना?
ते कॉलेजवरून मी परत आले, ते गाणे आवडले होते ना, तर म्हणलं गाणे ऐकत बस.
मग या परशा बरोबर?
ते फक्त गाणे ऐकायसाठी बसले होते मी.
ते तर नाही कॉलेजच आहे इथं.
अगं बापाच्या वयात आहे, जरा नीट धोरणात. हा.
काय रे परशा, तुला काम सांगितली होती ना करायला शेतामधली, इथे काय करतोस?
मालकीन बाई काम करून तिथं बसलो सावलीला गडीभर.
आणि तुला सांगितलं होतं माझ्या मुलीकडे बघायचं नाही म्हणून.
साहेब, हा बंट्या आहे, परशा नाही.
अरे
बंट्या आहे, बंट्या.
याला नाव विचारा, काय आहे नाव?
तुझं नाव काय सांग पटकन.
हा?
नाव सांग टपक्यान.
अहो मी ओळखतो ना, गावातलंच आहे.
काय रे तुझं नाव काय आहे?
हा?
पटकन नाव सांग.
साहेब.
खरं नाव सांग.
बंटे बंटे.
मग यानं काय नाव सांगितलं?
मी त्याला सांगितलं होतं परशा आहे म्हणून नाव.
खोटं बोलून लोक ऐकले काय काम करतो ना रे.
पाहिलं का?
मी म्हणलं तसं मग आता प्रसिद्ध झालेलं आहे नाव, मला कामाला ठेवायचं नाही म्हणलं त्या बाई.
हा? काठी घ्या.
घ्या.
चैकून चोरी मारी करून येतो आणि आम्हाला फसवतो.
याला ऑफिसला घ्या, त्या शोनीट नाही व्हायचा.
अरे तुला मी 8 दिवसापासून शोधतोय.
हा? हा.
हं?
इकडे तिकडे तोंड लपितो काय?
तो रात्री आला रात्री.
किती जणांनी चोऱ्या केल्या आतापर्यंत?
काय सांगता यायचं नाही.
नाही.
हवालदार, त्याला एक दोन तीन लावा, पटकन सांगा तो.
ध्यानात नाही तेवढं.
सांगा असं.
दादा, मारू नका ना.
सांग.
किती चोरलं, काय काय चोरलं सांग पटपट.
सांग पटकन.
हा.
काय काय चोरलं?
काय नाही, तिथं 15 कोंबड्या चोरल्या एका ठिकाणी.
हा. चोऱ्या करतो का रे? हा, तेच काम आहे तुला?
साहेब, मला सवय लागलेली आहे, मग आता काय करता?
तू चोऱ्या करतो?
चोऱ्या करतो?
चोऱ्या करतो तू?
तू बसली त्याच्याजवळ.
ए बे.
तुझ्या रिपोर्ट आल्या त्या पोलीस स्टेशनला, तुझी कंप्लेंट कंप्लेंट झाली.
2 मिनिटं साहेब.
कंप्लेंट झाली.
साहेब, मला या पुरीला विचारू द्या. काय का पुरी?
काय?
तुझं वय काय आहे? वय काय?
सांग ना आता वय.
20. याचं वय किती?
मला नाही माहिती.
तू कॉलेज जाते ना?
हा.
याचं वय माहित हा? कोणाचं?
पा.
तिचं 20, तुझं 18.
काय नालायक माणूस आहे हा. 18 म्हणतोय.
बघ तूच.
कसं दिसतंय 18?
अरे, अर्धा तर डंगरा झाला ना तू.
18 वय केस पिकले काय साहेब?
साहेब. साहेब, याला मध्ये घेऊ चला आपण आता.
चला, पोल त्याला आहे ना आतमध्ये टाकू.
याची फुल पिशवी.
हा, त्याला तिकडे आहे ना, हे करू.
ए, निघ.
पुढे चला.
जा जा घेऊन. बरं झालं तुम्ही साहेब आला तर आमच्या पोरीला चोरीला घेऊन गेला असता हा माणूस. चल चला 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 चला.
चला, याला पटकन घेऊन.
हा.
चला, पोलीस स्टेशनला जाऊ.
हे काय लगेच त्याला आहे ना गाडीवर टाकून घेऊन जायचंय.
मग काय, बरं झालं आपले डोळे उघडले ते.
बरं साहेब, मी काय म्हणतो, गाडी बोला ना.
हा, हे काय गाडी आलेली आहे, चला पटकन आता.
साहेब, रात्री एक बोकड चोरून आणलंय.
बरं, आता त्याचं आहे ना पोलीस स्टेशनला गेला का चांगले खाणे सुमारे काढतो त्याची आता.
आणि ते गरीबाचंच होतं.
बरं करा गाडी चालू करा.
हा, हे काय लगेच.
हा, बस बस.
हवालदार, बसा पटकन.
बरं मी काय आता अमोल, तुला तुझे आभारी आहे आम्ही.
धन्यवाद.
तुला आम्हाला असं सामाजिक कार्य करीत जा. असे चोर चार जर भेटले तुला तर आम्हाला पटकन फोन करीत जाय.
नक्की सांगत जाईन.
हा?
कारण गाव नासवलं होतं यांनी पूर्ण.
बर.
पकड धरून बसा, पळवतो बरं का ते कोंबड्यावानी.
कोण?
बसा हवालदार, बसा पटकन.
थांबा साहेब, बरं का?
पॅक धरा, पॅक.
साहेब, मी चेटीवर खुश थांबा.
बसा.
हे कसा बसतो?
हा, बसा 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 लवकर. बसले का?
साहेब, पॅक धरा.
हा, हा.
याल धरा.
सोडू नका बरं त्याला.
जाऊन द्या.
हे, हे.